आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं श्रीगोंदा शहरात स्वच्छता अभियान संपन्न. श्रीगोंदा शहरात विविध उपक्रम घेतले जाणार, मंडलाध्यक्ष धनंजय कोथिंबीरे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. राष्ट्रपिता महात्मा गांधी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभर जनहिताचे विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. या अनुषंगानं श्रीगोंदा शहरामध्ये बस स्थानक परिसर, साहित्यरत्न अण्णासाहेब साठे चौक परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन परिसर हा स्वच्छ करण्यात आला. यावेळी श्रीगोंदा मंडलाध्यक्ष धनराज कोथिंबीरे, नगरसेवक संग्राम घोडके व ज्येष्ठ नेते दादाराम ढवाण यांनी आपल्या प्रतिक्रिया Daksh Times24कडे व्यक्त केल्या.
आज आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य यांनी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या सेवा पंधरवाडा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. आज लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा शहर मंडलचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने आज श्रीगोंदा शहर स्वच्छता अभियान या ठिकाणी आम्ही या ठिकाणी राबवलं आहे. असा म्हणजे की अजून पुढचे 15 दिवस असाच भारतीय जनता पार्टीने सेवा पंधरवाड्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, त्याचबरोबर मॉर्निंग मॅरेथॉन स्पर्धा असतील, वृक्षारोपण कार्यक्रम असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असेल, असे हे 15 दिवसाचे सेवा पंधरवड्यामध्ये कार्यक्रम आपण घेणार आहोत. आज पहिला दिवस असल्यामुळं श्रीगोंदा शहर या ठिकाणी बस स्टँड परिसर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असेल, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे चौक असेल, हे स्वच्छता अभियानमध्ये आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. माझ्यासमवेत भारतीय जनता पार्टीचे सर्व या ठिकाणी पक्षाला मानणारे सर्व कार्यकर्ते, सर्व माजी नगरसेवक, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी या आपल्या माध्यमातून आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते आणि तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांचा 75वा वाढदिवस, त्यानिमित्त प्रथमतः मी सर्व श्रीगोंदा शहराच्या वतीनं व श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच ह्या सेवा पंधरवाड्यानिमित्त श्रीगोंदा बसस्थानक असेल, अण्णाभाऊ साठे चौक असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या या ठिकाणी स्वच्छता मोहीम आयोजित केली या कार्यक्रमानिमित्त. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या स्मारकामध्ये किंवा अण्णाभाऊ साठे या स्मारकामध्ये आपण जी स्वच्छता मोहीम राबवली त्याबद्दल मी सर्वांचं, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. तसंच या तालुक्याचे माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते व या तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रम भैया पाचपुते यांच्या वतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाने देशभर सेवा पंधरवडा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानिमित्ताने आज आपल्या श्रीगोंदा शहरातील सर्व नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेमध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या वतीने आज आपण या ठिकाणी स्वच्छता मोहीम एसटी स्टँड, त्याचबरोबर आंबेडकर भवन या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. पुढचे 15 दिवस हा कार्यक्रम 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. खरं म्हणजे मोदीजींनी देशामध्ये तर आपलं काम केलंच, पण परदेशामध्ये सगळ्या राष्ट्रांमध्ये त्यांनी आज आपला देश तिसऱ्या क्रमांकावरती आणलेला आहे. आणि गेली 11-12 वर्ष 11-12 नंबरवरती असलेला देश आज चौथ्या क्रमांकावरती, पाचव्या क्रमांकावरती आणून ठेवलेला आहे. तेव्हा असे हे पंतप्रधान आपल्याला या चांगले लाभलेले आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊयात. मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा पाचपुते, त्या सध्याचे आमदार विकीदादा पाचपुते यांच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने मी नरेंद्रभाई मोदींना लाख लाख शुभेच्छा देतो.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा बोलबाला प्रत्येक देशात आहे. तो या निमित्तानं कसा आहे तो आपण पाहूयात.
Prime Minister Modi is the boss.
Prime Minister Shri Narendra Modi, we owe you a debt of gratitude.
I am a fan of Modi, so.
<laughs> His vision for digital India was ahead of its time.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी।
I don't need to tell anyone here, he is the most popular world leader for a reason.
We think that we have to have leaders like him that have conviction, that are strong against this threat on humanity.
I think you are an inspiration for the rest of the world. You have set some very ambitious targets when it comes to clean water for over 1 million households and for renewable energy, including offshore wind.
The most loved one of all around the world. But I mean, this has really proven that he has been a major leader, and congratulations for that.
Narendra Modi, au nom de la République française, nous vous élevons à la dignité de Grand Croix de la Légion d'honneur.
और ये सिर्फ मेरे लिए नहीं, 140 करोड़ भारतीयों का सम्मान है।
श्रीगोंदा शहरामध्ये स्वच्छ अभियानामध्ये नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 साठी श्रीरंग साळवेसे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.